नमस्कार, मी पूजा खोत आणि आपण पाहत आहात maharashtra news. तर आज आपण आलेलो आहोत कैलासवासी विलासराव शिंदे यांच्या शक्तीस्थळावर. तर आता आष्टा शहर विकास आघाडीच्या उमेदवाराचं नाव इथे कोणाचं येईल हा सस्पेन्स होता. आज हा सस्पेन्स संपलेला आहे. आष्टा शहर विकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून विशाल भाऊ शिंदे यांचं नाव जाहीर करण्यात आलेलं आहे. तर याच पार्श्वभूमीवर आपण जाणून घेणार आहोत त्यांची प्रतिक्रिया आणि त्यांचं मत. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तर आज या ठिकाणी तुमचं नाव जाहीर झालेलं आहे. महाराष्ट्र न्यूजला आपली पहिली प्रतिक्रिया हवी आहे की तुमच्या काय भावना आहेत आता?
या ठिकाणी आष्टा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून जवळपास अकरा अर्ज हे नगराध्यक्षपदासाठी इच्छुक होते, परंतु ह्या सर्वांनी सर्वांनी जयंतरावजी पाटील साहेब असतील, वैभवदादा शिंदे असतील, झुंजाररावदादा शिंदे असतील, यांनी सर्व बाकीच्या इच्छुकांना त्यांच्याबरोबर चर्चा करून माझी उमेदवारी या ठिकाणी अंतिम त्याला स्वरूप दिलं आणि त्याबद्दल मला मनामध्ये फार उत्सुकता होती की आपलं नाव आज डिक्लेअर होते का नाही, परंतु ते झाल्यामुळं मी समाधानी आहे.
मग या पाच वर्षांमध्ये तुमची पुढची रणनीती कशी आखणार आहात तुम्ही?
दोन हजार सोळा ते चोवीस ह्या कालावधीचा जर विचार केला तर जयंतरावजी पाटील साहेब, विलासराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून दोनशे कोटीची कामं या शहरामध्ये झाली आणि त्याच पद्धतीने पुढील काळामध्ये एक भव्य दिव्य असं क्रीडांगण खेळाडूंसाठी हे करण्यासाठी आपण या आमच्या जे जाहीरनामा आहे या जाहीरनाम्यामध्ये ते क्रीडांगण आम्ही त्याचा उल्लेख करणार आहे. अशा पद्धतीने विविध योजना आपण शासनाच्या या आष्टा नगरपालिकेला आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही जनतेला काय आवाहन देऊ इच्छिता?
जनतेला आवाहन करण्याचं स म्हणायचं झालं तर पुढील उमेदवार जे आमचे आहेत त्यांनी जाहीर केलेले आहेत तर त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे आणि या आष्टा शहर कुठल्या वळणावर जाईल हे सांगता येत नाही आणि आष्ट्याचं दुसरं राज्य बिहारप्रमाणे करायचं का ही वेळ आता आलेली आहे आणि विरोधी उमेदवारांच्यावर बरेच केसेस आहेत आणि हा विचार एक सुज्ञ मतदार या ठिकाणी करेल. तरुणांना भरकटण्याचं भरकटण्याचं काम या ठिकाणी विरोधकांच्याकडून होते, ते थांबण्यासाठी आमची रणनीती असेल.
तुम्ही हे जी निवडणूक आहे ही लढताना कोणतं महत्त्वाचं धोरण नजरेसमोर ठेवलेलं आहे किंवा कोणकोणती धोरणं बांधलेली आहेत?
नाही, आम्ही आता अष्टलिंगाचा जीर्णोद्धार शिंदेसाहेबांच्या माध्यमातून आठ लिंगाचा जीर्णोद्धार झाला. या प्रत्येक मंदिराला किमान पन्नास ते साठ लाख रुपये देऊन ही सात लिंग या ठिकाणी आपण पूर्ण केली. मारुती मंदिराचं काम पूर्ण केलं, चौंडेश्वरी मंदिराचा जीर्णोद्धार केला. अशी जी कामं झाली याच पद्धतीनं पुढील काळामध्ये आपण विकासाच्या दृष्टीनं jayant patil आणि वैभवदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पुढील काळामध्ये काम करणार आहोत.
तर आज आपण जाणून घेतलेली आहेत maharashtra news तर्फे पहिली प्रतिक्रिया उमेदवार निवड उमेदवाराचं नाव जाहीर झाल्यानंतरची. अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी, वेगवेगळ्या बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news.